नमस्कार. रविराज प्रियावरती खूपच चिडलेले असतात. रविराज प्रियाला बोलतात, तन्वी लाज आणलीस तू, लाज. खरं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस तन्वी? बोल तन्वी बोल. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज, बाबा मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, काही केलं नाहीस? तू जर का काही केलं नाहीस तर तुझे वडील एवढे चिडले का आहेत? खरं तर मला तुझ्या या गोष्टीची लाज वाटते तन्वी. आज तू असं काहीतरी केलंय ज्यामुळे तुझ्या वडिलांना त्रास होतोय आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई तुला कसं सांगू मी, अगं ते सायली आणि अर्जुन मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा मोठ्यानी प्रतिमा बोलते, सायली आणि अर्जुन कधीच खोटं बोलत नाहीत, माझा विश्वास आहे. सायली अर्जुन खोटं बोलण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आता काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच करायच्या, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल आणि या गोष्टीसाठी मी कदाचित तुला माफ करू शकणार नाही. प्रिया, तू जे काही वागलेस ना ते खूपच भयानक वागलेस आणि तुला या गोष्टीसाठी मी शिक्षाही करणारच. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला रविराज प्रियाला म्हणतात, तू आजपर्यंत माझी माया बघितलीस पण आता माझा रोष ओढावलायस. तन्वी, तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी मोठ्यानी बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीवरती काही एक बोलायचं नाही. आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी गप्प बसणार नाही, एकेकाला त्याची लायकी दाखवेन. तेव्हा मात्र खूपच तन्वी घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून चालती हो आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बाबा खरं तर त्या अर्जुनने माझ्यावरती जे काही आरोप केले ते तुम्ही फेटाळून लावायला पाहिजे होते, पण तुम्ही मात्र तेव्हा काहीच केलं नाही. तेव्हा मात्र तुम्ही शांत बसलात. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, कमाल आहे तन्वी तुझी, अगं हे सर्व तू करून ठेवलंयस आणि आम्हाला निस्तरायला लावतेस, अगं लाज नाही वाटत का तुला? का तन्वी, का तू असं का वागतेस? का प्रत्येक वेळेला आम्हाला तोंड घशी पाडतेस?
अगं अर्जुन सायली योग्यच असतात हे आम्हाला माहिती आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, गप्पा बस गं आई, तुला त्या नालायक सायलीचाच पुळका. अगं दीड दमडीची सुद्धा लायकी नाहीये तिची, तरीसुद्धा तिचाच तू पुळका घेत असतेस आणि तिचीच तुला बाजू पटत असते. प्लीज I, हे सर्व थांबव. त्यावेळेला मात्र खूपच राग प्रतिमाला येतो आणि प्रतिमा सटासट प्रियाच्या कानाखाली आणते आणि प्रियाला बोलते, लाज वाटते मला तुझी, तू माझी मुलगी आहेस या गोष्टीची. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, प्रतिमा शांत हो, तुला त्रास करून चालणार नाही प्रतिमा, तू शांत होशील का? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, कशी शांत होऊ मी, सांगा ना कशी शांत होऊ? मला खरं तर कळतच नाही कसं समजवावं या मुलीला. या मुलीचं वागणंच मुळात मला पटत नाही. प्रत्येक वेळेला या मुलीच्या वागण्याचा त्रास होतोय मला. रविराज, मी हिला कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न केला. खरं तर रविराज ही महिपतशी बोलत असायची, महिपतचे हिला फोन यायचे, सर्व मला माहिती होतं, पण हिने मला सुद्धा गुंडाळलं. हिने मला सुद्धा असं काहीतरी सांगितलं, कदाचित मी सुद्धा तिच्या बोलण्याला फसले आणि नको तिथे गप्प बसले. जर का मी नको तिथे गप्प बसले नसते तर कदाचित ह्या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. तेव्हा मात्र मोठ्यानी खरं सांगायचं तर प्रिया बोलते, बस झालं आई, माझा अपमान करायचा होता तेवढा केला. तेव्हा मात्र रविराज कसलाही विचार न करता प्रियाच्या हाताला धरतात आणि फरफटत घराबाहेर नेतात आणि प्रियाला म्हणतात, यापुढे तुझी केस लढणं तर सोड, पण तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. आता तर पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्याचसाठी मी तुला या घराबाहेर काढतोय. मला तुझ्यासारख्या मुलीशी कोणता संबंध ठेवायचा नाही. हे ऐकून प्रिया खूपच घाबरते आणि प्रियाला काय करावं तेच कळत नाही. प्रिया मोठ्याने बोलते, बाबा प्लीज प्लीज बाबा, माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, नाही विश्वास, तू विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही आहेस. मुळात विश्वास हा कशाशी असतो तुला कळतोय का? पण तू मात्र विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाहीस तन्वी. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही.
आता काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याच गोष्टीचा विचारच करणार नाही आणि लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेनच. त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करा आणि काही झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी वाढवू नका. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो आणि रविराज प्रियाच्या तोंडावर दरवाजा बंद करतो आणि मोठ्याने प्रियाला बोलतात, तुझं तोंड घे आणि इथनं चालतं पड. मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही आणि आता काही झालं तरीसुद्धा इथना लगेचच्या लगेच चालतं पडायचं. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास तर ठेवा ना. बाबा, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल. बाबा प्लीज. तेव्हा लगेच रविराज प्रियाला बोलतात, अजिबात नाही, मला आता विश्वास ठेवायचाच नाही आहे. तुझ्यावरती विश्वास म्हणजे परत एकदा खड्ड्यात उडी मारल्यासारखी आहे. इकडे प्रिया घरी आलेली असते त्यावेळेला अश्विनने सुद्धा तिच्या तोंडावर दरवाजा बंद केलेला असतो. त्यावेळेला अंधाऱ्या रात्री प्रिया घराबाहेर असते. तेव्हा सायली प्रियाजवळ येते आणि प्रियाला म्हणते, बघितलंस काय अवस्था झाली तुझी? अगं तुझी अशी अवस्था झाली की तू कधीच स्वतःला सावरू शकत नाहीस. कितीही काही झालं तरीसुद्धा तुला सावरणं आता कठीण जाईल प्रिया. म्हणूनच मी तुला सांगत होते, सावर स्वतःला सावर, पण नाही, तू मात्र नको तेच करून बसलीस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही प्रिया. त्यामुळे तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराजने जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.